लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी! नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच तुमच्या खात्यात 2100 रुपये जमा होणार की नाही? डिसेंबरचा हप्ता का रखडला आणि सरकारने अर्जांबाबत घेतलेला तो नवीन निर्णय कोणता? जर तुम्ही ही चूक केली असेल तर तुमचे नाव पात्र यादीतून कट होऊ शकतं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण योजनेच्या पुढच्या हप्त्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. नमस्कार, सरकारी योजनांच्या अचूक माहितीसाठी तुमचं विश्वसनीय न्यूज चॅनल लोकबज मराठीला सबस्क्राईब करा. राज्याच्या महिला व बाल विकास विभागाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. अनेक महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता अजूनही मिळालेला नाही, त्यामुळे संभ्रमाचे वातावरण आहे. मात्र सरकारने स्पष्ट केले आहे की तांत्रिक कामांमुळे आणि बँकांच्या विलिनीकरणामुळे काही खात्यांमध्ये पैसे जमा होण्यास विलंब झाला आहे. आनंदाची बातमी अशी की ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांना 1 जानेवारी ते 7 जानेवारी 2226 या दरम्यान डिसेंबरचा रखडलेला हप्ता आणि नवीन वर्षाचा बोनस मिळून एकूण 2100 ते 3000 रुपये एकत्र मिळण्याची दाट शक्यता आहे. पण सावधान, सरकारने आता अर्जांची पुनर्पडताळणी म्हणजेच री-केवायसी सुरू केली आहे. ज्या महिलांनी एकाच आधार कार्डवर दोन अर्ज केले आहेत किंवा ज्यांचे बँक खाते आधारशी लिंक नाही, अशा महिलांचे पैसे रोखले जाणार आहेत. जर तुम्हाला तुमचा हप्ता वेळेवर हवा असेल तर तुमच्या जवळच्या सेतू केंद्रात जाऊन तुमचे बँक खाते आधार सीडिंग असल्याची खात्री करून घ्या. तसेच नवीन वर्षात या योजनेची रक्कम 1500 वरून 2100 रुपये करण्याबाबत मंत्रिमंडळ स्तरावर हालचाली सुरू आहेत, ज्यामुळे कोट्यवधी महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्र लागतील याची लिंक आम्ही खाली दिली आहे.